जादूटोणा आणि भविष्य सांगण्यासाठी सतेज पाटलांकडे बंगाली माणसे आहेत अशी खरमरीत टीका करून भाजपच्या तिकिटावर शिवसेना लढणार असेल तर शिवसेना घोषणा करेल, त्याचे भविष्य काँग्रेसच्या नेत्यांनी करू नये असे प्रत्युत्तर खासदार dhananjay mahadik यांनी केले आहे. तसेच kolhapur आणि हातकणंगले सध्या शिंदे गटाकडे असल्या तरी पक्षाने आदेश दिल्यास लोकसभा लढवणार असेही त्यांनी म्हटले आहे. आज kolhapur आत माध्यमांशी संवाद साधताना खासदार dhananjay mahadik म्हणाले, सद्यस्थितीला हातकणंगले आणि kolhapur लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाकडेच आहेत. त्यामुळे शिंदे गटाने बैठका घेणं हे क्रमप्राप्त आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भाजपच्या शेकडो बैठका यापूर्वी झाल्या असून अब की बार 400 पार हा उद्देश ठेवूनच भारतीय जनता पक्षाची तयारी सुरू आहे. त्यामुळे वरिष्ठ पातळीवर निर्णय झाल्यास kolhapur आतील एक जागा लढवण्यास आमची तयारी आहे. पक्षाने लोकसभा लढवण्याचा आदेश दिल्यास मी लढणार, असेही ते म्हणाले. शिंदे गटाचे 7 आमदार भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवणार असल्याच्या satej patil यांच्या दाव्यावर बोलताना ते म्हणाले, आमदार satej patil यांच्याकडे बंगाली माणसे आहेत. त्यामुळे जादूटोणा, ज्योतिष सांगणे हे त्यांनाच जमते. भाजपच्या तिकिटावर शिवसेना लढणार असेल तर शिवसेना त्यासंदर्भात घोषणा करेल. काँग्रेसच्या व्यक्तींनाही घोषणा करण्याची आवश्यकता नाही, त्याची चिंता त्यांनी करू नये. या संदर्भातील ज्योतिषशास्त्र त्यांनी सांगू नये. आमचे अंतर्गत विषय आम्ही ठरवू, असेही ते म्हणाले. राजाराम कारखान्याचा कार्यकारी संचालकांना झालेल्या मारहाणीवर बोलताना ते म्हणाले, कालचा दिवस हा सहकारातील काळा दिवस होता. महाराष्ट्राच्या इतिहासात आजपर्यंत असे कधी घडले नव्हते. आमदार satej patil यांनी शेतकऱ्यांना उसकवण्याचा प्रयत्न केला. कालच्या मोर्चात शेतकरी कमी आणि गुंड जास्त होते. MD Chitnis यांना मारहाण करून आमदार satej patil यांनी गुंड प्रवृत्तीचे दर्शन दिले आहे. त्यामुळे हा एक पूर्वनियोजित गटाचा भागच आहे. त्यामुळे हल्लेखोरांवर कायदेशीर कारवाई करावी, तसेच त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची मागणी करणार आहे, असे खासदार dhananjay mahadik यांनी म्हटले आहे. आमदार satej patil यांनी केलेल्या आमदार निधी वाटपच्या आरोपावर बोलताना खासदार महाडिक म्हणाले, सत्ता नसेल तर satej patil काहीही बरळतात. ते पालकमंत्री असताना विरोधकांना 10% सोडा 10 रुपयेही दिला नाही. त्यामुळे त्यांना आरोप करण्याचा अधिकार नाही, असेही ते म्हणाले.